कळवण तालुक्यातील आदिवासी समाज बांधवांनी पैसा क्षेत्रातील 17 सर्वांगातील पदाधिकारी स्टे तात्काळ करावी यासाठी कळवण राष्ट्रीय महामार्ग रास्ता रोको करण्यात आले. गेल्या 20 दिवसापासून नाशिक गोल्फ क्लब येथे आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी साक्री तालुक्यातील सर्व आदिवासी सामाजिक संघटनातील पदाधिकारी व समाज बांधवांनी एकत्र येत हे रास्ता रोको करण्यात आला होता. पैसा कायदा तयार होऊन 14 वर्षे झाले, तरीसुद्धा धरणातील प्रभावीपणे अंमलबजावणी होत नाही. त्याच्यात राज्य सरकार व केंद्र सरकार जबाबदार आहे.
सरकार असेल, शिंदे सरकार असेल, वरती केंद्रात मोदी सरकार असेल, यांना आपले निर्णय जे आहेत किंवा पेसा भरती असेल, हे निर्णय मान्य करायला आपण भाग पाडणारच आहोत. परंतु त्यासाठी सर्वात अगोदर आपला संयम महत्वाचा आहे. तुम्ही जर संयम सोडून असंवैधानिक मार्गाने जात असाल तर हे प्रशासनाचा विजय आहे आणि आपली ही कमकुवत बाजू होईल. त्यामुळे सगळे आदिवासी बांधवांना आणि तरुण वर्गाला विनंती आहे की त्यांनी संविधानिक मार्गानेच जायचं आहे आणि जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आपण असंच चालू ठेवू. आपलं उलगुलान हे असंच चालू राहणार आहे. त्यामुळे कोणीही गालबोट न लावता आणि योग्य मार्गानेच आंदोलन आपण करणार आहोत. त्यासाठी शांततेचाही आपण अवलंब केला पाहिजे, संयम ठेवला पाहिजे. कारण 1 तारखेपासूनही अजूनपर्यंत सरकारने आपली कुठलीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे 23 दिवस होऊनही आजपर्यंत आपल्याला न्याय मिळालेला नाही आणि यासाठीच आपण या ठिकाणी सर्व बांधव किंवा तरुण वर्ग असेल, नारी शक्ती असेल, कष्टकरी वर्ग, मजूर वर्ग, या ज्या समस्या नेहमी इथे आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून मांडतो, परंतु आपलं आंदोलन हे संविधानिक मार्गाने चाललं पाहिजे. इथे कुठल्याही प्रशासनाला गालबोट न लावता, कारण प्रशासन आपला फायदा एकच घेत आहे, आपल्याला कुठेतरी हिंसक मार्गाने वळवून आणि आपलं आंदोलन हे स्थगित करण्याच्या किंवा ते कमकुवत करण्याच्या या बेतात आहे. तरी तरुणांनी संयम ठेवून आपलं जे आंदोलन आहे ते